काझीखेड येथील घटनेची शाई वाळत नाही तोच पुन्हा एकदा अल्पवयीन चिमुकलीवर अत्याचाराची दुसरी एक घटना समोर आली आहे. या प्रकरणात अकोटफैल पोलिसांनी आरोपी यश गवई याला अटक केली असून त्याच्यावर विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणात यश गवई याला पहाटे अटक केली असून त्याच्या विरोधात मुलीच्या आईवडिलांनी दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा दाखल केला आहे. अकोला जिल्ह्यातील काझीखेड येथील घटना ताजी असतानाच पुन्हा अकोला जिल्ह्यातील हिंगणा तामसवाडी गावात एका 10 वर्षीय मुलीवर अत्याचार झाला आहे. अकोला शहरातल्या अकोटफैल पोलीस स्टेशनमध्ये हिंगणा तामसवाडी येथे ही घटना घडली. तेल्हारा तालुक्यातील कुटुंब काही कामानिमित्त वल्लभनगर येथील आपल्या नातेवाईकांकडे आले होते. त्यानंतर त्यांनी मुलीला नातेवाईकांकडे ठेवून ते बाहेर गेले. याच संधीचा फायदा घेत मुलीचा दूरचा नातेवाईक असलेला यश याने तिच्यावर बळजबरी करत अत्याचार केला. या प्रकरणात अकोटफैल पोलीस तपास करीत आहेत.
काल आपल्याकडे जे पीडित आहे तिचे वडील, त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन रिपोर्ट दिला की त्यांची जी कन्या आहे, मुलगी आहे, तिच्याविरुद्ध गैरप्रकार झाल्याची त्यांनी तक्रार दिल्यावरून आपण मुलगी पीडित जी आहे तिला विश्वासात घेऊन महिला अधिकारी, महिला स्टाफ यांच्या मदतीने तिची विचारपूस केली. विचारपूसीअंती आपल्याला तिच्यासोबत 30/8/2023 ते कालपर्यंत झालेल्या अत्याचाराची तिने कहाणी सांगितलेली आहे आणि तिच्या माहितीप्रमाणे आपण अकोटफाईल पोलीस स्टेशन येथे BNS आणि पोक्सो या दोन कायद्याअंतर्गत सदर आरोपीविरुद्ध गुन्हा नोंद केलेला आहे आणि आरोपी यश गवई याला आपण अटक केलेली आहे.